वर्ग चौथीतील विद्यार्थी मराठी धड्यामध्ये गुणग्राहक राजा
महाराजा
ह्या पाठामध्ये सूरपारंब्याचा खेळ आहे. तो सूरपारंब्याचा खेळ आता आपल्यासमोर विद्यार्थी खेळ खेळून दाखवणार आहे. त्यामध्ये डाव देणार आहे अमन शेख आणि दुसरा आहे स्वामी लांबोळ. हे दोघंजणं याच्यामध्ये आता खेळ सुरुवात करत आहेत. बाकीचे सगळे सहकारी आहेत. आता आपण खेळ खेळूया.
चलो चलो अब राज करते हैं तो
आता सूर फेकलेला आहे. स्वामी लांबूनने सूर आणलेला आहे. आता बाकीचे सगळे आता सुरा सूर शिवण्यासाठी जवळजवळ येत आहेत.
चला.
शाबास, शिव सूर शिवलेला आहे.
ए फट फेक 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 फेक.